कोल्हापुरात गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. आपण बघू शकता की कोल्हापुरातील कुंभार गल्लीमध्ये कसं वातावरण आहे. आपण शाहूपुरीतील कुंभार गल्लीमध्ये आहोत. सध्या कोल्हापूरकर या ठिकाणी अतिशय उत्साहात आपल्या गणपती बाप्पाचं स्वागत करण्यासाठी आलेले आहेत. आपल्याबरोबर काही कोल्हापूरकर आहेत. नेमकं कशा पद्धतीने उत्साह आहे, गणेश चतुर्थी आहे?
मोठ्या प्रमाणात गणेश उत्सव आहे. कोल्हापूरकरांचं काय मग मोठ्या प्रमाणात उत्सव साजरे होतो. जसं गणपती सण, दसरा असेल, सर्व सण मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. अशा पद्धतीने आपण कोल्हापूरकर मोठा उत्साह असतो.
आपल्या हातात सुंदर अशी गणेश मूर्ती आहे. कशा पद्धतीने सजावट तुम्ही घरी केली आहे, काय सांगाल?
असं काही केलं नाही, पण सिंपल केलं, पण भारी पद्धतीने केलेलं आहे असं.
नक्कीच आपण बघू शकतो की अशा पद्धतीने कोल्हापूरकर या ठिकाणी आलेले आहेत. अतिशय उत्साह या ठिकाणी दिसतोय प्रत्येकाच्या चेहऱ्यावर. मोरया गणपती बाप्पा मोरया. काय सांगाल, गणेश गणेशाचं आगमन होतंय, कशा पद्धतीने घरी वातावरण आहे?
आनंदित आहे.
काय सांगू शकाल?
वातावरण चांगलं आहे खूप, ते ना सगळे मजेत आहे. या दिवसाच्या आतुरतेने आम्ही वाट पाहतोय, तो सण आज आलेला आहे.
नक्कीच वर्षभर ज्या सणाची वाट अख्खे नागरिक सगळे बघत असतात, तो सण सध्या आलेला आहे आणि अशाच पद्धतीने उत्साहाचं वातावरण सध्या बघायला मिळतंय. महासत्ता लाईव्ह साठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.